कबुतरखाना परिसरात कबुतरांच्या खाद्यपुरवठ्यावर निर्बंध आल्यानं उपासमारीची वेळ त्यांच्यावर ओढवू नये यासाठी पर्यायी व्यवस्था पूर्ण होईपर्यंत महानगरपालिकेनं कबुतरांना नियंत्रित खाद्यपुरवठा सुरू ठेवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी काल दिल्यानंतरही आज मुंबईत दादर इथल्या कबुतरखाना परिसरात जैन समाजानं आंदोलन केलं. आज सकाळी दादरमधल्या कबुतरखाना परिसरात मोठ्या संख्येनं जैन समाजाचे लोक जमले आणि कबुतरखान्यावरील बंदी हटवण्याचा प्रयत्न केला. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई महानगरपालिकेनं कबुतरखाना बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काल बैठक घेऊन आवश्यकतेनुसार राज्य शासन सर्वोच्च न्यायालयातही आपली भूमिका मांडेल असं आश्वस्त केलं होतं. या प्रकरणी राजकारण करू नये असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी देखील ही घटना व्यथित करणारी असल्याचं सांगत शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे.
आज सकाळी जे दादर कबूतरखाना जे घटना झाली ते मनाने व्यथित करणारी आहे. काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजींनी मोठी मीटिंग घेऊन सर्वांचे ऐकून योग्य मार्गदर्शन केला होता आणि त्याचे अंमलबजावणीसाठी आपण प्रयत्नशील होते. मध्ये हा घटना अत्यंत दुःखदायी आहे. मी सर्वांना विनंती करतो, आता थांबावा, जे कानून हात में लेऊ नये आणि जे आपण काल निर्णय घेतला ते निर्णय आपण योग्य रीतीने कसा इम्प्लिमेंट करू शकतो, लोकांना जीवनात पण धोका नाही आणि कबूतर पण मरायचा नाही, ह्याचा जे मध्यमार्ग काल काढला गेला होता त्याने बरोबर सर्वांनी राहायला पाहिजे. हा आपला जे काही हे लोक करत आहे त्याने मी माझी व्यक्तिगत विनंती आहे की यापेक्षा जास्त कोणी तुमच्यासाठी चांगला करू शकत नव्हते, जे काल माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले.
राज्यातल्या